हे नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे तर सगळे असालच, त्यात काय विशेष नाही म्हणा. स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओचं टॉपिक नेहमीप्रमाणे रँक गेम पुशिंग आहे आणि यावेळेस डुओ वर्सेस स्क्वॉड नाही तर स्क्वॉड वर्सेस squadgame लावलेली आहे, कारण आम्ही डुओमध्ये लेच हरवलो आजकाल.
जोर जोर से बोल के लोग।
आता खरं आहे ते सांगायला नको का? आता आम्ही हरवला म्हणून तर आम्ही रँक गेम खेळालो. नाही, आम्ही रँक गेम कायमच खेळतो. आता आम्ही हरवलो म्हणून आम्ही squadgame खेळालो. चला तर मग व्हिडिओकडे वळूया.
चल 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 चल.
बोलता बोलता वर उतरलं, कळलंच नाही. वरनं उडी मारली आणि दिली उडी खाली आणि उतरलो. उतरलो उतरला चार टीम माझ्या तोंडासमोरच. मग आता काय बोला यांच्या आईला, ह्यांना म्हणलं लांब लांब उतरा तर चौघं एकाच गांडीला गांडीला उतरले. आपलं नेहमीचं सांगणं परत एकदा सांगतो, कायम सांगतो आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो. मी तुम्हाला व्हिडिओ काय पूर्ण दाखवत बसणार नाही, कारण तुम्हालाही बोर होईल आणि मलाही पण बोर होईल. तुम्हाला फक्त मी मेन मेन पार्टच दाखवतो.
क्या बोला तूने?
ते जरा मध्ये मध्ये आधीमध्ये कधी कधी असतंय जरा ते. तितक्यात जोड फॅन्टम म्हणला माझ्यासमोर एनिमी आहे, ते ग्लुवाच पाठीमागं. MP40 काढली, पळायला सुरू केलो. तर प्लेअरवर कॅटिकली सोडले, मारलं दणका, प्लेअर नॉक, टीम वायपॉट. तिथे त्या प्लेअरला मारून मस्त लूट बीट घेतलो, जरा इमोट बिमोट मारलो. तिथून निघालो आपल्या दुसऱ्या मंजिलला. जोड फॅन्टम मिळाला, मिळाला नाही म्हणला. जोड फॅन्टम म्हणला माझा जरा एनिमी आहे, मला कवर दे. मग मी असा कवर दिला की किलच चोरी झालं त्या प्लेअरचं.
टैलेंट है, टैलेंट है।
हां, मग किल चोरी करणं पण टॅलेंट आहे ना. बरोबर लास्टला एक गोळी मारून किल चोरी करणं याला पण एक टॅलेंट म्हणतात freefire चं, आणि ते माझ्यामध्ये आहे.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है। अरे सर क्या बात है।
मग कसं आहे, किल चोरी करणं पण टॅलेंट आहे, टॅलेंट. तर टॅलेंट प्रत्येकाला आलंच पाहिजे जे मला येतं आहे. प्रत्येकानं किल चोरी टॅलेंट आलंच पाहिजे जे मला येतं आहे. प्रत्येकानं किल चोरी टॅलेंट आलंच पाहिजे जे जाऊ दे चला. जोड फॅन्टम म्हणला लय झालं तुझं ज्ञान, तुझं ज्ञान थोडंसं बंद कर आणि गेमकडे लक्ष दे. मी म्हणलो माझं ज्ञान नाही आहे, हे प्रत्येकाला किल चोरता यायलाच पाहिजे. तू याला ज्ञान समजतो तर ज्ञान घे, बाकीच्याला काय काय समजतील काय काय.
क्या बोला तूने?
जरा फार वेळ झाल्यानंतर बघतो तर काय, जोड फॅन्टम पीकला नॉक. अरे बापरे, जरा काय यापासून लांब थोडंसं खेळायला लागलो, जोड फॅन्टमला एकटं खेळायला जमलंच नाही. मला वाटलं जोड फॅन्टम म्हणाल तर आज Piyush gamer, Piyush gamer help कर, हेल्प कर, पण मी उगाच जाऊ दे म्हणलो, असं बी त्याला काय आपल्या हे सपोर्टची गरज नाही. गेलो मी दणक्यात, गाडी उडवली, मुलीला मारलं, मुलीला काय लागलं नाही, परत मुलीच्या मागच मारलो, मग बरोबर लागलं.
बहुत तेज हो रहा है.
बहुत तेज हो रे संबंध काहीच नाही, कारण आता प्लेअरला मारायचं म्हणलं की कुठे बी मारू शकतो ना आपण, मागं मारू शकतो, पुढं मारू शकतो. आता ते मुलगी म्हणलं मागं मारला म्हटल्यावर काय काय लोक ह्याचा आता वाईट अर्थ घेणार, घेऊ दे, पण gameplay आहे, कुठे मारत मारलं तरी काय हरकत नसते. खास कुठे लिहिलं आहे का मुलीच्या मागं मारायचं नसते म्हणून? जाऊ दे बाबा, तुम्ही काय व्ह्युअर्स नुसता आता घाण अर्थच घेणार मुलीच्या मागं मारलं म्हणल्यावर. जाऊ दे सोडा, व्हिडिओ पुढे ढकलतोच. चला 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 चला, जोन फॅन्टम आता नॉक पडणार आहेत असं जोन फॅन्टम आता स्वतः माईकवर म्हणले होते. इतक्यात म्हणता म्हणता एक प्लेअर बाजूने मारायला सुरुवात केलं, जोन फॅन्टम नॉक पडला. अरे वा म्हणायचा टाईम नाही सध्या आता. दोन प्लेअर त्या टावरच्या मागणं कुठनं मारलेत काय माहीत नाही, पण तुम्हाला माझा gameplay माहिती आहे. माझा gameplay लांबनं कधीच मी कोणाला मारत नाही. आपला game direct rush gameplay असतं आहे. आऊट तर आऊट, मेलं तर मेलं, पण gameplay कसा राहायचा आहे, डायरेक्ट रश. समोर एनिमी तर तयारच आहे, काढली MP40, गेलो दणक्यात, मारली, प्लेअर नॉक, संपवलं, झाला क्वाड्रा की टेक डाऊन. आपले दोन प्लेअर टेक डाऊन आहेत. जाऊ दे, यांना हसण्यावर घेऊन काय फायदा नाही. आपल्याला रँक गेम आहे आणि रँक गेम आपल्याला बोया पाहिजे, त्यामुळे दोघांना कसं कसं रिवाय करायचं ट्राय करालो. आता मी ह्या दोघांना रिवाय करायला चाललो फॅक्टरीला, आणि झोन पण श्रिंक होत चाललं आहे आणि मी झोनच्या बाहेर रिवाय करायला चाललो. आता बघूया मी हे दोघांना रिवाय करू शकतो का. आता एक गोष्ट सांगायची आहे, जे जे कोण माझा व्हिडिओ इथेपर्यंत बघत असेल तर नक्की एक लाईक करा, आणि तुम्हाला माझी कॉमेंट्री जर आवडत असेल नक्की एक छोटीशी कमेंट माझ्यासाठी करा, आणि तुम्हाला माझा व्हिडिओ शेवटपर्यंत आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करून मराठी माणसाला पुढे घेऊन जावा. धन्यवाद. चला तर मग दोघं सक्सेसफुल रिवाईज झालेले आहेत, पण चुकून नंबर 4 ऑफलाईन गेला. मी आत्ता बघितलं, जोड फॅन्टम म्हणला नंबर 4 ऑफलाईन त्या रिवाय करू नको, वो टोकन वेस्ट जायची काम आहेत. त्यांनी आला की आपण त्याला रिवाय करू. जोड फॅन्टम म्हणलो तू काय बाबा मस्त मस्त बोलायला झोनच्या आत जाऊन, मी झोनच्या बाहेर आहे, आता बघू गाडी घेऊन तुझ्याकडे यायचा प्रयत्न करतो. चला बघू मग आपण झोनच्या आत जाऊ शकतो का नाही. गाडीच्या सहाय्याने मी झोनच्या आत तर आलो, पण या घराच्या वर दोन एनिमी आहेत. आत जसं शिरलो, जोड फॅन्टम नॉक पडला. जोड फॅन्टमला विचारलो कुठे एनिमी नेमकं. जोड फॅन्टम म्हणला मलाच नेमकं कळेना. समोर बॉम्ब फेकला, बॉम्ब मला वाटला पण डॅमेज पडलं. समोर एनिमी पळताना दिसला, एनिमीने नॉक केलं M40ने. बाहेर गेलो आणि किल कंप्लीट केलो. परत आसपास प्लेअरनं चेक करता पहिले आपले स्क्वॉड रिवाय करा म्हणलो. टोकन मशीनपाशी गेलो, उभारलो आणि केली स्क्वॉड रिवाय. आणि ह्यावेळेस नंबर 4 पण रिवाय करून टाकलं. ते ऑफलाईन तर ऑफलाईन किंवा काय तर काय. कसं आपली स्क्वॉड असलं ना जरा बरं असते बघा. उगं एकटे खेळून काय फायदा नाही. समोर गेले मी निवांत उतरायला आणि मी त्या निवांत बघत बसलो. जो आता काय पर्याय पण नाही आपल्याकडे. आता आपले gameplay एवढा भारी पण नाही तर प्लेअरला आपण मारू शकावं. आता कुठले कुठले एनिमी कुठनं कुठनं मारतात काय माहीत नाही. तर आपण पण कॅम्पिंग करून खेळा. आता काय रश मारून तर फायदाच नाही. आता आमचे टीममेट तर मी यांना रिवाय केलं पण माझ्या सपोर्टला तर उतरलेच नाही.
चायला उगा इथं उभा उभा राहून कंटाळा आला. तुम्हाला एक गोष्ट सांगा म्हणतो. आणि सोड जाऊ द्या, तुम्हाला गोष्ट सांगायची होती एक कासवाची आणि एका सस्याची. जाऊ द्या, आता झोन पण आलाय, तुम्हाला नेक्स्ट टाइम मी गोष्ट सांगतो सस्याची आणि कासवाची गोष्ट. समोर की एनिमी पळताना दिसला, नॉक करा म्हणला, हे आयला एक सिमेंट काय साथ दिलीच नाही. एनिमी फक्त एक गोळीच होता. तर त्या आसपास जोड फॅन्टम होता. जोड फॅन्टम म्हणला तर प्लेअरला एनिमीला फक्त एक गोळ्या मार, पण कोण काय माझं ऐकलं नाही वाटतं. शेवटी मलाच त्या प्लेअर मारावं लागलं, पण मला मागणंच कोणतं वेगळंच मारून चाललं जाते. मी लक्ष न देता आपली MP40 हातामध्ये घेऊन सन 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 समोर पळत निघालो. काय कोण मागणं मारेना का पुढनं मारेना यांच्या आयला. एकाला ते समोरासमोर मारून टाकलो. असं असतं बघितलं, कोण कुठनं मारताय कळतच नाही. शेवटी मारता आपण सगळे खाणारच आहे. त्यामुळे कोण कसं कुठनं का मारेना, आपण बी कसं बी कुठनं बी खेळायचं.
तो उससे मेरा क्या फायदा?
च्या आयला आता यात फायदा बिदा तर काय तसं काहीच नाही बघा. आता एक ज्ञानचं गोष्ट सांगायची म्हणून सांगितलं उगं, तर बाकीच्यांना करू वाटलं करा, न करू वाटलं करा. फक्त मला सांगायचं हेतू एवढाच की गेम खेळताना मन लावून खेळू नका, टाइमपास म्हणून खेळा, गेमला सिरियसमध्ये खेळू नका. आपलं आपल्या करिअरचं सेट करायचं बघा. गेम ही फक्त एक टाइमपासची वस्तू आहे. गेम हे तुमचं आयुष्य बदलणार नाही. चला आता काय काय सबस्क्रायबरला एवढा लागायला असेल आता मी सांगितलेलं ज्ञानावरून, त्यांनी स्वतः म्हणत असेल तू स्वतः काय करायला. अरे बाबा, मी बी गेमच खेळालो की, मी बी काहीतरी मार्गासाठीच गेम खेळालो, मी बी काहीतरी यातनं थोडंसं माझं कल्याण व्हावं म्हणूनच गेम खेळालो. ते फक्त सांगायच्या गोष्टी, थोडं सांगायचं ज्ञान आहे ते. ज्याला ऐकू वाटलं त्यांनी ऐकेल, ज्यांना नाही ऐकू वाटलं त्यांनी गेम खेळेल. तुमची मर्जी आहे शेवटी ना, मला फक्त सांगायचं काम आहे.
लेकिन तू कर भी क्या सकता है यार?
हाँ, मैं कर क्या सकता हूँ? मैंने है ना फैसला किया है.
करेक्ट फैसला किया. तू कुछ नहीं कर सकता.
मैं कुछ नहीं कर सकता हूँ, मैं कुछ नहीं कर सकता. मैं बताता हूँ मैं क्या कर सकता हूँ. मैं ना क्या कर सकता हूँ यार?
ए असं नाही हां, असं काय नाही आहे. गेम सोडून मी अभ्यास पण करतो, गेम सोडून मी बिझनेस पण करतो, गेम सोडून मी अशा पण गोष्टी करतो, गेम सोडून तुम्हाला अशा गोष्टी जमणार पण नाही. अशा गोष्टी मी गेम सोडून पण करतो आणि गेम घेऊन पण खेळतो आणि गेम खेळून पण करतो. नाही नाही, आता बास ज्ञान बास, आता एकदम बास गेम. आता गेमवर फक्त फोकस. आता वन्स मोर नाही, आता टेन्स मोर राहिलेत फक्त. चला, एक प्लेअर गाडीमध्ये जाताना मी त्याला स्कोप लावून फायरिंग करताना आणि माझे एक सिमेंट मला सपोर्ट न करताना. चला, शेवटचं स्टेज राहिले फक्त 8 प्लेअर. 8 प्लेअर म्हणजे राहिले फक्त 5 प्लेअर, आम्हाला धरून 3 झाले किती 8. जोड फॅन्टम म्हणला आता गणितचा पेपर संपला आमचा 10वीचा, आता गेमवर फोकस कर.
जोड फॅन्टम मागून मी समोरून प्लेयरला दिला दणके सुरू. प्लेयरने दिला मला असा दणका की मी 3 HP रोज राहिलो. मी मारलं की ते प्लेयरला काय झालंच नाही. तर प्लेयरने फक्त मला एक गोळी मारला, माझी पॉवरफुल डाऊनच केला. मग मी मेडिकेट तर काय मारलंच नाही, सरळ मी रशच मारला. जोड फॅन्टम नॉक पडला. जोड फॅन्टम म्हटला ते एनिमी बाहेर शकतो, त्याला मारलो, झालं बोया. तर तुम्हाला माझा व्हिडिओ इथंपर्यंत तुम्ही बघत असाल किंवा तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे।